निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
आज रामायणाचार्य विदर्भरत्न हरिभक्तपरायण रामराव महाराज ढोक यांचं राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला नेत्या अमृताताई कोळपकर यांच्या निवासस्थानी साकुरी येथे सदिच्छा भेट. हरिभक्तपरायण रामराव महाराज हे एक प्रसिद्ध कीर्तनकार असून त्यांना रामायणाचार्य तसेच विदर्भरत्न अशी उपाधी दिली आहे. आज ते साकूर येथे एका कार्यक्रमासाठी आले असता त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या राज्यस्तरीय नेत्या अमृताताई कोळपकर यांच्या निवासस्थानी भेट दिली आहे. यावेळी कोळपकर कुटुंबाने अतिशय मनोभावे त्यांचं स्वागत केलं. ढोक महाराज येणाऱ्या रस्त्यावर फुलांच्या पायघड्या टाकण्यात आल्या होत्या. ढोक महाराजांनी कोळपकर कुटुंबाचं आस्तेवाईकपणे विचारपूस केली. अनिल कोळपकर व अमृताताई कोळपकर या दाम्पत्यानं महाराजांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार केलाय. महाराजांनी यावेळी कोळपकर दाम्पत्याच्या आग्रहाखातर अल्पोपहार घेत उपस्थितांना आशीर्वाद दिले. यावेळी धार्मिक व राजकीय क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. भाजपचे बुवाजी पाटील खेमनर, ज्येष्ठ नेते लहानू पाटील खेमनर, सुरेश तमनर, उत्तम खेमनर, पिंटू शेठ कोळपकर तसेच कोळपकर कुटुंबातील सदस्य, त्याचबरोबर साकूर परिसरातील काही नागरिक यावेळी उपस्थित होते. Rajsatta News bureau, Sakur.
Okay okay.
Doctor Kanade hospital laparoscopy centre, Rahata. Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. डॉक्टर कानडे हॉस्पिटल, नगर मनमाड रोड, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.